Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. राहुरी येथील वकील दाम्पत्याच्या हत्याकांड प्रकरणी फरार असलेला पाचवा आरोपी बबन मोरे याला राहुरी पोलिसांनी 29 जानेवारी रोजी पकडून गजाआड केलाय. या घटनेमधील एकूण 5 आरोपी पोलीस पथकानं गजाआड केले आहेत. राहुरी येथील न्यायालयामधील ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव आणि त्यांची पत्नी सौ मनीषा राजाराम आढाव यांचे 25 जानेवारी रोजी अपहरण करून निर्घृणपणे त्यांची हत्या केल्याची घटना उघडकीस आली होती. या दरम्यान अहमदनगर येथील स्थानिक अन्वेषण विभाग पथकानं राहुरी न्यायालय परिसरामधील CCTV footage तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आणि वकील दाम्पत्याकडे कोणकोणत्या आरोपींचे वकीलपत्र आहे याची सखोल चौकशी केली आणि किरण उर्फ दत्तात्रय नानाभाऊ दुशिंग, भैया उर्फ सागर साहेबराव खांदे तसेच शुभम संजीत महाडिक, हर्षल दत्तात्रय ढोकणे या 4 आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणांवरनं ताब्यात घेऊन गजाआड केलं होतं. यामधील एक आरोपी बबन सुनील मोरे हा घटनेनंतर पसार झाला होता. पोलीस पथकं त्याचा शोध घेत होते. दरम्यान राहुरी पोलीस पथकाला फरार असणारा आरोपी बबन मोरे याचा सुगावा लागला. त्यानुसार पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली 29 जानेवारी रोजी सकाळी पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे तसेच हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, वाल्मिक पारधी, नदीम शेख, प्रमोद ढाकणे, सतीश कुऱ्हाडे आदी पोलीस पथकानं बबन सुनील मोरे याला शनिशिंगणापूर फाटा परिसरामध्ये सापळा लावून पकडलाय. त्याला राहुरी येथील न्यायालयामध्ये हजर करणार असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून समजतीये. घटनेतील किरण उर्फ दत्तात्रय नानाभाऊ दुशिंग, भैया उर्फ सागर साहेबराव खांदे तसेच शुभम संजीत महाडिक, हर्षल दत्तात्रय ढोकणे आणि बबन सुनील मोरे या 5 आरोपींना ताब्यात घेऊन गजाआड करण्यात आलाय. घटनेमधील मुख्य आरोपी किरण दुशिंग याला राहुरी न्यायालयानं 10 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तर न्यायालयामधील भैया उर्फ सागर साहेबराव खांदे, शुभम संजीत महाडिक, हर्षल दत्तात्रय ढोकणे हे 3 आरोपी न्यायालयाच्या समोर कबुली देणार आहेत अशी माहिती मिळत आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.